तर सुकाणू समिती आणि उच्चाधिकार मंत्रिगटाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयांवरती चंद्रकांत पाटील यांनी काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
की दोन जूनला पहाटे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी अल्पभूधारक आणि मध्यभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी घोषित केली होती, त्याच्याबरोबरीने सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना निकषासहित जे निकष ठरवण्यासाठी एक समिती शेतकरी संघटना आणि सरकार याची तयार होईल, निकषासहित सरसकट कर्जमाफी तत्वतः सरकारने मान्यता केलेली है. जो अल्पभूधारक और मध्यभूधारक किसान है उसकी तो कर्जमाफी पहले से ही घोषित हुई है, उनको कल से कर्जा मिलना शुरू हो जाएगा. दुधाच्या बाबतीमध्ये साखरेसारखंच सत्तर तीसचं धोरण या बाबतीमध्ये सगळा कायदेशीर विचार करून सरकार धोरण घोषित करेल की ज्यामुळे साखरेमध्ये जसं सीझन संपल्यानंतर बॅलन्स शीट तयार होते आणि राहिलेला प्रॉफिट जो आहे तो सत्तर शेतकऱ्याचा आणि तीस प्रशासनाचा असा वाटून घेतला जातो, तसं दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा पहिला रेट जो मिळेल सव्वीस रुपये अठ्ठावीस रुपये जो काय मिळेल, त्यानंतर त्या त्या दूध संघाची बॅलन्स शीट तयार होईल आणि होणारा प्रॉफिट हा सत्तर शेतकरी आणि तीस प्रशासन असं वाटून घेतला जाईल, असं एक नवीन धोरण सुद्धा सरकार <clears throat> या निमित्ताने तयार करत आहे. या आंदोलन काळामध्ये ज्या केसेस दाखल झाल्या त्यात जिथे मुद्देमालच सापडला अशा प्रकारच्या केसेस सोडून बाकी सगळ्या केसेस सरकार मागे घेईल.